मध्य रेल्वेच्या सोलापूर विभागात कार्यरत असणारी ईशा कृष्णा वाघमोडे हिने सत्याहत्तराव्या राष्ट्रीय जलतरण स्पर्धेत मध्य रेल्वेच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवलाय. ईशा हिने अठरा ते बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस दरम्यान तिरुवनंतपुरम, केरळ येथे झालेल्या या स्पर्धेत महिला डायव्हिंगमध्ये दोन रौप्य पदकं पटकावलेत. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे या क्रीडा प्रकारात यश संपादन करणारी ईशा ही मध्य रेल्वेची पहिली खेळाडू ठरली आहे. ईशा हिने महिला तीन मीटर स्प्रिंग बोर्डमध्ये एकशे एकोणऐंशी पूर्णांक तीस गुणांसह आणि एक मीटर स्प्रिंग बोर्डमध्ये एकशे एकावन्न पूर्णांक ऐंशी गुणांसह दुसरा क्रमांक मिळवून आपल्या अद्वितीय कौशल्यानं स्पर्धकांमध्ये आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. भारतीय रेल्वेचे माजी आंतरराष्ट्रीय खेळाडू व प्रशिक्षक हरीश अन्नलदास, भाऊसाहेब दिघे, उमेश प्रसाद, मनीष भावसार यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशिक्षण घेतलेल्या ईशाच्या या कामगिरीनं सोलापूर विभागातील वरिष्ठ अधिकारी, विभागीय रेल्वे व्यवस्थापक श्री नीरज कुमार दोहरे, वरिष्ठ विभागीय वाणिज्य व्यवस्थापक श्री योगेश पाटील आणि सहाय्यक वाणिज्य व्यवस्थापक श्रीमती कल्पना बनसोडे यांनी तिचं विशेष कौतुक केलं. ईशा हिच्या यशामुळे मध्य रेल्वेच्या क्रीडा क्षेत्रात नवा अध्याय सुरू झालाय. तिच्या पुढील वाटचालीसाठी सर्वच पातळीवर अभिनंदन आणि शुभेच्छा व्यक्त केल्या जात आहेत. तिच्या पुढील उद्दिष्टांमध्ये जागतिक पातळीवरील स्पर्धांमध्ये मध्य रेल्वेचं नाव उज्ज्वल करणं आहे.
जुना पुणे नाका, वसंत विहार, सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक three T M R I test कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त एस एस बलदवा हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. या मशीनद्वारे मेंदू, मज्जारज्जू, संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत एम आर आय मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत, scan timing, M R I मशीनचा कमी आवाज, मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर. रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन सत्तर सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय, अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय. याशिवाय Baldava fertility point test tube baby सेंटरच्या माध्यमातून गेल्या दहा वर्षापासून I V F अर्थात वंध्यत्वावर समुपदेशन, वंध्यत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय, यासह वैद्यकीय उपचारासाठी एस एस बलदवा चोवीस तास सेवेत. न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा. पत्ता एस एस बलदवा हॉस्पिटल, वसंत विहार, जुना पुणे नाका, साई सुपर मार्केट जवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक एकोणनव्वद पंच्याहत्तर चोपन्न एकतीस सदुसष्ट, शहाऐंशी एकोणसत्तर त्र्याहत्तर एकवीस ब्याऐंशी, नव्वद सदुसष्ट सत्याहत्तर शून्य शून्य पंधरा.